पंचगंगा नदीची पाणी पातळी कमी झाल्यानं अनेक मार्गांवरचं पाणी आता ओसरलंय. कोल्हापूर रत्नागिरी राज्य मार्गावर अजूनही मात्र दीड ते दोन फूट पाणी आहे. नागरिक या पाण्यातूनच वाट काढत पुढे जात आहेत. त्यामुळे काही ठिकाणी गाड्या वाहून जाण्याच्या घटना घडत आहेत. तर आंबेवाडी गावाजवळ गावाजवळूनच याचा आढावा घेतलेला आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक यांनी.
मी उभा आहे कोल्हापूर रत्नागिरी राज्यमार्गावर. आपण माझ्या पाठीमागे बघू शकता, या मार्गावर जवळपास आठ ते दहा फूट इतकं पाणी होतं, पण आता पंचगंगेची पाणी पातळी जी आहे ती कमी होताना दिसते. त्यामुळे आपण पाहतो की पलीकडच्या आंबेवाडी गावातली जी लोकं आहेत या पाण्यातून आता वाट काढत कोल्हापूरच्या दिशेने येताना दिसत आहेत आणि त्याचबरोबर कोल्हापुरातून आंबेवाडीच्या दिशेने जाताना दिसत आहेत. एकूणच आपण पाहतो की पाण्याला वेग आहे, तरी देखील आपण पाहतो की कामानिमित्त कोल्हापूर आणि आंबेवाडीतल्या लोकांचा संपर्क सतत सुरू असतो. त्यामुळे आपण पाहतोय लोक जे आहेत ते आपल्या कामासाठी आता बाहेर पडताना दिसत आहेत. पण एकूणच आपण पाहतो की काही वेळेपूर्वी या परिसरात एक टू व्हीलर चालक येत होता, त्यावेळेला टू व्हीलर त्या पाण्यातून घसरून गेली, तो माणूस मात्र वाचलेला आहे. पण एकूणच आपण पाहतो की पाण्याला वेग आहे, पण पर्याय नाही म्हणून लोक अशा प्रकारे पाण्यातून आता बाहेर येताना दिसत आहेत. कोल्हापूर जिल्ह्यातल्या अनेक भागात अशाच पद्धतीचे चित्र आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पूर पातळी ओसरू लागलेली आहे, पण रस्त्यांवरचं पाणी अद्यापही वाहत आहे. त्यामुळं जीव धोक्यात घालून लोकांनी बाहेर पडू नये अशा प्रकारचं आवाहन प्रशासनानं केलेलं आहे. पण आपण पाहिलं की जर कमी पाणी असेल तर आम्ही जीवाची काळजी घेत बाहेर पडतोय अशा प्रकारचं म्हणणं या लोकांचं आहे. त्यामुळे आपण पाहतोय की अनेक जे रस्ते आहेत त्या रस्त्यांवर अशा प्रकारे सध्या वाहतूक सुरू असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. कॅमेरा मिथुनचा प्रताप नाईक, झी चोवीस तास, कोल्हापूर.
Zee चोवीस तास.